जय भीम मी महेश परवेकर जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीने सध्या बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार भाजप वगळता कोणत्याही पक्षाची युती करावी अशी भूमिका महाराष्ट्राच्या अध्यक्षा रेखादा ठाकूर यांनी आम्हाला काही दिली होती परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नगर ज्या नगरपंचायती नगरपरिषदांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडी किंवा महायुती किंवा कोणतीही शहर विकास आघाडी यांच्याशी कोणत्याही पद्धतीचा संबंध ठेवलेला नाही कोणत्याही पद्धतीचे बोलणे ही कोणत्याही पक्षाच्या प्रतिनिधींसोबत किंवा व्यक्तींसोबत वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष म्हणून किंवा जे कुडाळ वेंगुला सावंतवाडी दोडामार्ग कणकवली मालवण देवगड या सातेही तालुक्याचे तालुकाध्यक्ष किंवा शहराध्यक्ष यांच्याती यांच्याशी कोणी चर्चा केलेली नाही मी अधिकृतपणे हे डिक्लेअर करतो की आमची कोणत्याही पक्षाशी किंवा शहर विकास आघाडीशी कोणत्याही पद्धतीची युती किंवा आघाडी नाही जर वंचित बहुजन आघाडीचं नाव कुठल्याही व्यक्ती किंवा कुठल्याही पक्षाचे प्रतिनिधी घेत असतील तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी आज भूमिका स्पष्ट करत आहे की आम्हाला या निवडणुकीमध्ये कोणाशीही काहीही संबंध ठेवायचा नगर नाही नगरपंचायत नगरपरिषदांच्या निवडणुका झाल्यानंतर येऊ घातलेल्या जिल्हा परिषदा पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आम्ही निश्चितपणे पक्षाच्या वतीने जी काय भूमिका येईल ती भूमिका डिक्लेअर करू याही पुढे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे आत्ता वातावरण आहे ते वातावरण विचारात घेता ही सगळी माहिती सन्माननीय श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब यांना सांगित सांगितली जाईल महाराष्ट्राच्या अध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर यांना सांगितले जाईल त्यानंतर पक्षाच्या आदेशानुसार जे काही करता येईल ते निश्चितपणे पक्षाचे जे आदेश या जिल्ह्यामध्ये पाळले जातील तरीही या जिल्ह्यामध्ये अनेक जण वंचित बहुजन आघाडीच्या सोबत आपण आहोत किंवा आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडी आहेत असा अपप्रचार करत आहेत हा पूर्णतः खोटा आणि खोडसाळ प्रचार आहे असे कोणतीही युती आघाडी अथवा कोणतीही शहर विकास आघाडी यामध्ये हो वंचित बहुजन आघाडी सहभागी नाही धन्यवाद